शर्यत क्षेत्रात त्याचं नादच करायचं नाही, असली वासर पडते.
हां
जन्मलेलं वासरू हात धरू देणार नाही आपलं. आता गाईला, मोठ्या गाईला कालच वासरू झाले, त्याला धरा तुम्ही कसं करते बघा, ती चावायलाच येते.
हां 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 हां
आम्हाला सुद्धा एवढंच ते व्यसनला धरू देत नाही, एवढं लांबनच धरायचं त्याला.
हां
आणि इथं जरा गप्प असते ती. माणसं बिनसं दिसली, जागा पलटी केलं, बाहेर नेलं तर बैल थांबत नाही, आम्हाला सुद्धा आवडत नाही, लय येड्यागत करते.
हां
नाही नाही, माणसात जात नाही.
बरं का.
दोन वेळा आम्ही दोनच वेळा ह्या 5 वर्षात दोनच वेळा यात्रेला नेलंय, फक्त दोन वेळा ती यात्रेच्या बाहेरच उभा केले, बैल आत जात नाही.
हां
दाना दाना ती पिकअपलाच मारायला चालू करते.
हां हां
माणसं बघितलं की ती येड्यागत करते.
हां हां. रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण उमदीचे जे पुजारी मामा आहेत यांच्या वळूचे फोटो व्हिडिओ शूट केले आहेत, ते पण तुम्हाला आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इंस्टाग्राम IDवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, खिल्लार क्षेत्रात हा गरम रक्ताचा वळू म्हणून याचं चांगलंच नाव झालेलं आहे. तर या वळूविषयी संपूर्ण माहिती म्हणजे ह्याची वंशावळ ही अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यांच्याकडून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या की.
नमस्कार, बाबू आमशिदा पुजारी, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां हां. तुमच्याकडे इकडे यायचं म्हणलं तर कुठनं कसं यायला लागते?
पंढरपूरनं यायचं झालं तर पंढरपूर ते मंगळवेढा, मंगळवेढा ते मरोडा, मरोडा ते हुलजंती उमदी.
हां हां
आणि सांगलीकडं यायचं झालं तर इकडं जत, जतवरनं इकडं माडग्याळ, कोळगिरी असं येते. ह्या
हां हां. हे आता म्हणजे गरम रक्ताचा म्हणून नाव झालेलं आहे ह्याचं.
होय,
काय नाव ठेवलं या बैलाचं?
सोन्या.
सोन्या.
हां,
कसा आहे आता दाताला?
दात जुळले आता गेल्या वर्षी.
जुळले.
हां,
कधीपासून हे तुमच्याकडं आहे, म्हणजे घरचाच आहे?
हे घरचाच होता. 6-7 महिन्याच्या असताना मी दिलता दुसऱ्याला.
हां, म्हणजे ह्याचा जन्म कुठं झाला?
ते आमच्या घरी झाला.
हे तुमच्याच घरी जन्मला.
हो.
पुढं?
पुढं आम्ही एक 6-7 महिन्याचं झाल्यावर ते हे केलं, ते माडग्याळ मुकदम म्हणून चौगुले म्हणून आहे, त्याला दिलता मी 35,000ला.
हां हां
त्यानं मग एक 6 महिने सांभाळून ते नंतर त्याला आवरीना बैल तिथं त्याच्या भावाचं पाय बी मोडताना त्यानं झोपायला गेल्यावर पाय मोडला त्याच्या भावाचा.
हां
मोडल्यावर त्यानं ते करसुंडी यात्रेत नेऊन तिथं दिला त्यानं. ते गोमेवाडी शेट म्हणून होता, त्या शेटनं घेतलेलं होतं त्यानं.
हां हां
शेटकडे एक वर्ष होता. वर्षानंतर ते शेट असं बैल फिरवायला नेताना बैल बाजारात खवळला.
हां
खवळल्यानंतर बैल तो ती तिथनं हातातनं सुटला, त्याला एका माणसाला मारला, दुखापत केलं आणि त्या स्वतः मालकाचं हात मोडलेलं.
हां
आणि नंतर ते मालक मला फोन केला, असं असं बैल द्यायचा आहे पुजारी म्हणून.
हां
मग ते बैल द्यायच्या म्हणताना आम्ही गेलो तिथं आणि बैल झाडाला बांधलेलं 2 रशी बांधून.
हां
तिथनं आम्ही बैल आणला माघारी.
परत तुम्ही आणला.
हो.
तुम्ही ज्या वेळेस आणला त्यावेळेस परत दाताला कसा होता हे?
दात तवाच टाकलेलं बैल ती.
ह.
आम्हाला आणताना एक दात पडलेलं तिथं, आम्ही घरी आणल्यावर आणि एक महिन्यानं एक दात पडला.
ह.
हां.
परत म्हणजे हे जे आई तुमच्याकडेच होती तर?
हाय अजून आहे ती इथं फाटक्या शिंगाची आहे.
हां. तर हे जे आई कुठल्या वंशावळीतली ते?
आहे नमान बैलाच.
लमन बैलाची.
हां.
आणि ह्या बैलाची थोडी वंशावळ आणि माहिती सांगा आम्हाला.
ह्या बैलाचं वडील मी एक दुसऱ्यांदा असताना ह्या बैल आमच्या उमदी यात्रेत एक महागंदी बैल आलता.
ह.
ते काही साल आठवत नाही मला, पण ते हे कारजाळ कामान च्या खाणीतलं होतं ते.
ह. ह्याचा बाप.
हा, ह्याचा बाप.
ह.
तिथनं आणलेलं बैल तो नंतर एक 2-4 वर्षे थांबला बैल आपल्यापाशी. नंतर बैल आम्हाला सुद्धा आवरीनं, ह्याच्यापेक्षा वाईट होतं ते.
ते म्हणजे ह्याचा वडील पण तुमच्याकडेच होता का?
हां, 3 वर्षे होतं, 4 वर्षे.
ह.
4 वर्षे आमच्याकडे सांभाळलं, पण ते गोरावर असं लावत होतो आम्ही रेतनसाठी.
ह.
आणि त्यानंतर ती बैल आम्हाला आवरीना, गुरावर जाईना, अंगावर आलं.
ह.
नंतर ती म्हणताना बैल दिला तो.
ह.
ती बैल दिल्यानंतर दुसरा एक बैल आणला आणि त्याच्यानंतर हे आलं.
ह. ह. ह.
तो बैल आता ह्याचा बाप अजून आता ह्यातनं एक 10-15 किलोमीटरवर गाव आहे कातळ म्हणून, बालगाव आश्रम म्हणून, तिथे ह्याचा बाप अजून सुद्धा आज आम्ही देऊन त्याला बैलाला 12 वर्षे झाली, अजून सुद्धा तो असं पळत जाऊन गायला लागते.
ह. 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 ह.
आता सध्याला ह्याचा बाप, तुम्हाला ते फोटो दाखवतो मी.
ह. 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 म्हणजे हे वंशावळ कुठली ते म्हणला?
कारजाळ कामाना.
कारजळ कामांना.
हां.
हं, हं.
त्याच्याकडे एक फाटक्या शिंगाचा बैल होता, त्या बैलाचा ह्याचा बाप तिथनं मी घेतलेलं.
ह. हं, हं. म्हणजे तुमच्या दावणीला आतापर्यंत किती ओळ झाले?
आमच्या वडिलापासून आहे ती तसं, पण त्यात एकदम रगील मिळालेलं बैल ह्याचा बाप आणि ह्यो तेवढाच.
ह. ह. म्हणजे ह्या बैलांना चांगलं नाव केलं म्हणायचं.
हां, नाव गाजवलं.
हं, हं. ही बैल चर्चेत कधी आला? म्हणजे आता बऱ्यापैकी ही बैल चर्चेत आहे, तर ह्याचं नाव म्हणजे नावारूपाला कधी आला ही बैल?
नावारूपाला आम्ही तिकडं त्या गोमेवाडीवरनं करसुंडीवरनं बैल आणल्यावर आम्ही एक 2 महिन्यानं आपली चडचण यात्रा होती.
ह.
आम्ही बैल मोठा पिकअपमध्ये घालून आम्ही 2-4 कासर लावून बैल नेलता, पण बैल उतरला पण यात्रेत गेलं नाही, साईडला उभारलेलं.
ह. ह.
त्यावेळेला ते चॅनलवाले आलते, ते सुरेश डिगे पुणेवाला, त्यांनी ते चॅनलवर सोडल्यावर मग हे झालं सगळं.
हां, हां, हां. हां, हां, हां. म्हणजे ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की आम्हाला, कसं आहे काय आहे?
वर्णन आता काय सांगायचं, दिसतेच ती
ह.
वर्णन. त्याला कातीला मऊ आहे, पायाला एकदम मजबूत आहे, आणि ती काय पाहिजे त्याला सगळं आहे त्याला.
ह. ह.
त्याला गळा नाही,
ह.
अजून काय पाहिजे त्याला? काय पाहिजे त्या वळूच्या ह्याच्यात पाहिजे ते आपल्या वळूचं म्हणजे वळू क्षेत्रात जास्त जन्मले नाही त्याची शर्यतीसाठी नादच करायचं नाही आपलं.
हा.
या बैलाची पुणेवाली एक ना एक दिवशी एक गाडी असते इथं पुण्याची.
ह्या बैलाचा हा.
आपल्या भागातली सगळं वासर नेते.
हां हां.
घाटात पळायला एक नंबर वासरू याची पायदाशीसाठी.
हा. हां हां. किती काय रेतन झाले ह्याच्याकडनं आतापर्यंत?
आता एक 1700 1600 1700 झाला असते.
1600 1700.
हां.
कशी पडली ती वासरं ह्याची?
वासरं आता 2-3 महिने झाले की वासरं ठेवत नाहीत पुणेवाली, ती नेते, ती मोठंच होऊ देत नाहीत.
हा.
तेवढ्यातच चिकते ती.
हां हां.
जन्मलेलं वासरू हात देवा धरू देणार नाही आपलं. आता गाईला, मोठ्या गाईला कालच वासरू झाले, त्याला धरा तुम्ही कसं करते बघा.
हां हां हां.
ती चावायलाच येते.
हां. म्हणजे ह्या बैलाचा स्वभाव म्हणजे एकदम गरम रक्ताचा बैल आहे. मग हे आवडते कोणाला बैल हे?
आम्हाला सुद्धा एवढंच ते व्यसनला धरू देत नाही, एवढं लांबनच धराय त्याला.
हा.
आणि हिथं जरा गप्प असते ती. माणसं बिनसं दिसली, जागा पलटी केलं, बाहेर नेलं तर बैल थांबत नाही, आम्हाला सुद्धा आवडत नाही.
हा.
लय येड्यागत करते.
हां हां हां. रेट काय ठेवलाय मला काही भरायला?
2000 घेते.
2000 रुपये.
हां.
हां, 1700 काय झाले आतापर्यंत?
हां, 1600 1700 झाला असते.
म्हणजे हे जी वासरं जी पडली ते आता ते म्हणजे वासरं कुठं नावारूपाला आहे ती का ह्याची आता कुठं कुठं आहे ती?
आता ह्याला फायनलला पळते तिकडं सातारला.
हा.
तिथे एक 4-5 आहे तिथं, तिथं फायनलला पळणारी.
हा.
घाटात तर सगळे किती पळते ते सगळे आपल्या बैलाच आहेत पुणे जिल्ह्यामध्ये.
हा. हां हां.
लय तिथं शर्यतीचे.
हां हां. अं,
आणि एक मुंबईला गेलं एक पक्षा म्हणून का करसुंडीवालानं भरून नेलं आपला बैल, खोंड दिलं तर त्याला.
हा.
त्या बैलाच ती आता ह्या जे पंढरीनाथ फडकेचं मुलग्याकडं काहीतरी आहे ती पक्षा म्हणून फेमसला असं राऊंड करते.
हां हां. हां हां. ह्याचं आता रोजचं नियोजन हे कसं असतं?
नियोजन काय, मक्काचे भरडा आणि जरा गव्हाचं पीठ, जरा सातवं असतंय तेवढंच, चोरा पेंड एवढं.
हां. हां. हां हां.
आम्ही लई चारत नाही त्याला, लई चारलं तर ती बैल आम्हालाच आवरत नाही.
हां.
त्याला तेवढंच ठेवलंय आम्ही.
हां हां. प्रदर्शनाला हे कुठे ह्याला घेऊन
शर्यत क्षेत्रात त्याचं नादच करायचं नाही, असली वासर पडते. नाही नाही, माणसात जात नाही.
गेलता?
दोन वेळा आम्ही दोनच वेळा ह्या 5 वर्षात दोनच वेळा यात्रेला नेलंय फक्त. दोन वेळा ती यात्रेच्या बाहेरच उभा केले, बैल आत जात नाही.
हां.
दाना दाना ती पिकअपलाच मारायला चालू करते.
हां हां.
माणसं बघितलं की ती येड्यागत करते.
हां हां.
त्याला माणूस खपून येत नाही.
हां हां. ह्याचं एक शिंग कशामुळं हे झाले मोडले?
तिथं गोमेवाडीमध्ये ते शेवट काय ते असं फिरवायला गावात नेलता नाही बाजारात बैल अलगी लावून, त्यावेळेला ती त्यांच्या 5-6 जण धरलेलं त्याला.
हां.
त्यावेळेला ते तोंड खाली झालं आणि ते बुलेट गाडीमध्ये अडकलं जाऊन शिंग. ते बुलेट पण उचलून दिलं, ते शिंग पण मोडून गेलं.
हां. हां.
त्यात शिंग मोडलेलं आहे ते.
हां हां. म्हणजे ह्याला कुठं आता बाहेर काढतच नाही तुम्ही, न्यूज देत नाही?
नाही नाही, कवा तर आता 2-4 वर्षात, 4 वर्षात दोनदाच बाहेर काढली त्याला.
हां.
ते बाहेर जातच नाही बैल.
हां हां. ह्याचा म्हणजे आता फिटनेस पण बघायला गेलं तर जबरदस्त आहे.
अंगा बेंगाला ती पहिल्यापासूनच तसं आहे.
हा. मग
अजून या पावसामुळे एक 4-5 दिवसात ती आत पीत कुठं शेडमध्ये थांबत नाही ती.
हा.
ही ठराविक जागा आहे त्याची, ती जागेवर तेवढंच 2-3 जागा थांबते. नंतर इकडं बाजूला आमच्या गाया गोराशीनला कुठं तर नेलं तर ती थांबतच नाही बैल जागेवर.
हां हां हां. ह्याला फिटनेस पण म्हणजे जबरदस्त आहे. ह्याला व्यायाम वगैरे रोज काय देता तुम्ही?
काय सुद्धा करत नाही आम्ही, बैल सोडू देत नाही आम्हाला.
हा.
तर इथनं सोडलं की ते गायला लागते जाऊन तिथं परत आणि इथंच आणायचं. इकडं ओढलं की बाजूला ओढलं की बैल अंगावर येते.
हा. हं, हं.
त्याला व्यायाम बियाम काय नाही. अगोदर आम्ही त्याने ते गोम्यावाडीला असताना त्यांनी सगळे झोपलेले, नांगर बिंगर झोपलेले त्यांनी.
हा.
पण आता नाही, ती झोपू देत नाही, बैलाला आत शिरते कडून.
हा हा.
आम्ही झोपून बघितले पण बैलाला लगे आत सोडल्या सोडल्या आत शिरते.
हा. शर्यत क्षेत्रात वासरे ह्याची पळायला एक नंबर आहे ती म्हणायचं आता. हां हां हां.
आपण उमदी आपली यात्रा असते पाडव्याला, ह्या वेळेला बैल न्यायचं म्हणून आम्ही नेलं गावाजवळ.
हा.
गाव अजून एक 100 मीटर होतं, एवढ्यात बैल पिकअपमधनं उडी खाली मारला. ती लागले त्या बाजूला लागलेलं, ती पिकअपमध्ये लागलेलंच आहे बघा, त्या बाजूला लागले.
हा. हा हा.
ते यात्रेत गेलं नाही बैल, माघारी आला तिथनं.
हां हां हां.
ह्या पाडव्यालाच ह्याच्या 25मध्ये.
हां हां. आता गाई ह्याला लांब म्हणलं तर कुठनं कुठनं गाई आले ते आतापर्यंत?
पुणे जिल्ह्यातले येते, आळंदीवरून येते, कराड, सातारा सगळे लांबचे गुरं येते. ती कुठली माणसाला, ज्या माणसाला छकड्याची आणि शर्यतीचा नाद आहे, जो माणूस तिथे इथंच येतोय तो पायदाश घेण्यासाठी.
हा हा हा. हा.
आपल्या भागात मग आपल्या एवढं 22,000 लोकसंख्या असून एवढं एकच बैल आपल्या गावात.
हा.
इथं आपल्यातले येते, तिकडले येते.
हं, हं, हं. म्हणजे वासरं हे जे शर्यत क्षेत्रात जास्त चालते म्हणा.
हो, शर्यत क्षेत्रात नादच करायचं नाही.
हा हा. अं,
ती लोक नेलेली लोक आता त्यांनी काय नेले ती लोक आता 2-2 दिवस मुक्कामला असते तिथं, वासरू आम्हाला तुमच्या पैदास एक द्या म्हणून.
हा.
मग आता वासरूच ठेवत नाही ती, ती 2, 3, 4 महिन्याच्या आतच नेते ती.
हा. हां हां हां.
आपलं एक वासरू आता एक आपल्या घरच्या गाईचं एक ती 1,01,000 दिले ती 3 महिन्याचं अजून नेलं नाही त्यानं.
हा.
दूध पिते म्हणून थांबवलंय त्याला. आता जनावर आहे ते आपली एक 10-12 जनावर आहे ती.
हां हां. 3 महिन्यात वासरू 1,01,000 दिलंय.
3 महिने अजून पूर्ण व्हायचे आहे त्याला.
हां हां.
ती वासरू दाखवत तुम्हाला गायत आहे तिथं.
हां हां. कुठं दिले ते?
त्यानं पिंटू कराळे म्हणून ह्याचं घेतलंय पुण्यावाला.
हां हां. ह्याची विक्रमी विक्री किती झाली आतापर्यंत? म्हणजे वासराची हायेस्ट वासरू किती विकले ह्याच?
1,60,000 1,80 पर्यंत विकली ती.
हां हां.
एकदम स्टॉपची वासरू.
हां, केवढा असताना?
ती वळू सुद्धा होणार असली मापाची होती, पण वळू द्यायला 1-2 गेली तिकडे कर्नाटकात झाली ते आता, पण आता सोडायला चालू केली त्यांनी.
हां हां. हां. हां.
आज जास्तीत जास्त वळू केलं करूच दिलं नाही पुणेवाल्यांनी.
हां.
ती किती म्हणते पैसे तेवढं देऊन घेऊन जाते ती. हो,
हां हां हां. मग ह्या बैलाचं एवढं नाव आहे, ह्याला मागणी वगैरे काय झाली आहे आतापर्यंत?
मागणी 13 लाखापर्यंत मागितलं, पण मी देणार नाही त्याला, बैल देत नाही.
हां. हां हां हां. म्हणजे तुमच्या दावणीलाच ह्याचा.
ती ह्याला ती ह्याची आली ती तमिळनाडूवाली, ती असं लोकात हानते, त्यांचं शर्यत ती वेगळं असते, ती लोकात बैल सोडून द्यायचं लोकाला हानते ती.
हां हां.
त्यांनी आली ती इथं.
हां.
ते त्यांना नाही दिलं, बैल देत नाही म्हणले.
हां हां हां
त्यांनी लास्टला इथं आमच्याकडं 10च्या आत होती, त्यांनी 13 म्हणली त्यांनी.
हां.
देत नाही बैल म्हणताना गेली.
हं, हं, हं. तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
बाबू आमशिदा पुजारी, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां. Mobile number?
9764 17 0456.
हां. हां. ठीक आहे, धन्यवाद.